आता थंडीचे दिवस चालू झालेले आहेत आणि बाजारामध्ये छान फ्रेश आवळे मिळायला सुरुवात झाली आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. छान टपोरे असे आवळे आहेत बघा आणि अगदी मस्त फ्रेश घेतलेले आहेत. अजिबात त्याच्यावरती खूप जास्त असे डाग नाही आहेत. आवळे घेत असताना खूप जास्त डाग असलेले किंवा पिकलेले आवळे आपल्याला घ्यायचे नाही आहेत. अगदीच एकही डाग नसलेले आवळे आपल्याला मिळायला पण अशक्य आहे, त्यामुळे शक्यतो खूप जास्त डाग असलेले आवळे आपल्याला घ्यायचे नाही आहेत. आवळे खाण्याचे असंख्य फायदे आहेत. रोगप्रतिकारक क्षमता सुधारते, डोळ्याचे आरोग्य आरोग्य सुधारते. व्हिटॅमिन सीने भरपूर असलेले हे आवळे प्रत्येकालाच आवडतात असे नाही, तर कोणाला ह्याचे ज्यूस प्यायला आवडत नाही, तर कोणाला आवळे असेच खायला देखील आवडत नाहीत. पण आज जी आपण रेसिपी करणार आहोत, जे ज्यांना आवळे आवडत नाही ते सुद्धा अगदी आवडीने खातील अशी ही आवळ्याची रेसिपी आहे. त्यामुळे ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हे रेसिपी करण्यासाठी इथे आपण अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. हे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत मी. तर आता हे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. आता हे आवळे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी कढईमध्ये पाणी ठेवलं होतं गरम होण्यासाठी आणि त्यावरती चाळणी ठेवली आहे. आता या चाळणीवरती आपण सगळे आवळे ठेवून घेऊया. तर ते एकाच वेळी सर्व आवळे आपण इथे वाफवून घेणार आहोत. कढईवरती झाकण ठेवायचे आणि हे आवळे आपल्याला दहा ते पंधरा मिनटं उकडून घ्यायचे आहेत. आवळ्यांना असे चिरा पडायला सुरुवात झाली की समजायचं की आवळे उकडले गेलेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे छान अशा त्याच्या पाकळ्या सेपरेट व्हायला सुरुवात होते, म्हणजे समजायचं की आवळे छान उकडले गेलेले आहेत. आता हे आवळे आपण उकडून घेतलेले आहेत, त्याला थंड करून घेऊया आणि नंतर याच्या पाकळ्या आपण सेपरेट करून घेणार आहोत. तर इथे आवळे थंड झालेले आहेत आणि अशा प्रकारे याच्या पाकळ्या सेपरेट करून घ्यायच्यात. आवळे चांगले उकडले की त्याच्या पाकळ्या लगेच सेपरेट होतात, म्हणजे त्याच्यामधला बी आपल्याला सहजपणे काढून टाकता येतो. हे बघा अशा प्रकारे. तर इथे आपण सर्व आवळ्यामधले बी काढून टाकून ह्याच्या पाकळ्या सेपरेट करून घेऊया. आता हे आवळ्याच्या फोडी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकदम बारीक अशा वाटून घेणार आहोत. वाटत असताना याच्यामध्ये याच्यामध्ये अजिबात पाणी टाकायचं नाहीये. तर मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून अगदी याची बारीक पेस्ट होईपर्यंत आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवत असताना अशा प्रकारे थोडंसं खालीवर करून घ्यायचं मिश्रण, म्हणजे ते व्यवस्थित असं बारीक पेस्ट तयार होते त्याची. तर अशा प्रकारे आपण याची एकदम छान अशी मस्त मऊ अशी पेस्ट तयार केलेली आहे. तर आज जी आपण आवळ्याची रेसिपी करणार आहोत त्याच्यामध्ये साखर, गुळ किंवा मध न वापरता खडीसाखर वापरणार आहोत. खडीसाखर खाण्याचे सुद्धा अनेक फायदे आहेत, जसे की सर्दी खोकल्यावर आराम मिळतो, पचनक्रिया सुधारते. त्यामुळे आपण इथे आज खडीसाखर घेतलेली आहे. तर आता ही खडीसाखर आपण अशीच जर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकली तर मिक्सरचं भांडं आपलं खराब होऊ शकतं. त्यामुळे थोडीशी आपण खलबत्त्यामध्ये याला थोडंसं बारीक करून घेऊया आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकदम अशी त्याची पिठी साखर आपण करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण खलबत्त्यामध्ये खडीसाखर थोडीशी बारीक करून नंतर त्याला मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. छान अशी याची पावडर तयार करून घेतलेली आहे. आणि इथे आपण अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत, त्यासाठी आपण अर्धा किलो खडीसाखर इथे घेतलेली आहे. आता यातली एक मोठा चमचा साखर आपण साईडला काढून ठेवूया. आता ही साखर आपण साईडला का काढून ठेवली हे व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे समजेलच.
आता इकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, पण आपण अजून गॅस चालू केलेला नाही. आता या कढईमध्ये जी आवळ्याची पेस्ट तयार करून ठेवली होती ती संपूर्णपणे टाकून घेतली आहे. आता याच्यामध्येच आपल्याला खडी साखरेची जी पावडर तयार करून ठेवली होती ती पण टाकून घ्यायची आहे. आणि आता ही खडी साखर आणि आवळ्याची पेस्ट आपल्याला सर्वात पहिले व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि मिक्स झाल्यानंतर आपण गॅस चालू करणार आहोत. आता इथे साखर आणि आवळ्याची पेस्ट व्यवस्थित आपण मिक्स केल्यानंतर गॅस चालू करूया आणि नंतर हे आपल्याला आता मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये जे आपण खडीसाखरेची पावडर टाकलेली आहे त्याला पाणी सुटतं आणि त्याच्यामुळे हे मिश्रण थोडंसं असं पातळ व्हायला सुरुवात होते. साखरेचं हे पाणी आटेपर्यंत आपल्याला हे मिश्रण छान असं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे जसं आपण गाजराचा हलवा तयार करतो अगदी तसंच थोडंसं याची पद्धत आहे. तर साखरेला जे पाणी सुटलेलं होतं ते बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि ते हे मिश्रण थोडंसं असं चटचटायला सुरुवात झाली आहे. तर आता याच्यामध्ये आपण टाकूया कॉर्नफ्लोअर. तर इथे मी दोन चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण याची एक पेस्ट तयार करून घेऊया. कॉर्नफ्लोअर याच्यामध्ये टाकल्यामुळे या मिश्रणाला छान असं बाइंडिंग येते आणि छान स्मूथ असं आपले हे मिश्रण तयार होतं. आपण जी रेसिपी करणार आहोत त्यासाठी आपल्याला स्मूथ असं हे मिश्रण पाहिजे, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये कॉर्नफ्लोअर टाकलेलं आहे. आणि कॉर्नफ्लोअर टाकल्यामुळे अगदी छान असं हे मिश्रणाचा थोडंसं असं घट्ट गोळा व्हायला सुरुवात होते. त्यामुळे याच्यामध्ये आपण इथे दोन चमचे कॉर्नफ्लोअर टाकलेलं आहे. आणि त्याचसोबत याला छान अशी चटपटीत चव येण्यासाठी आपण याच्यामध्ये अर्धा चमचा काळं मीठ आणि अर्धा चमचा साधं मीठ टाकलेलं आहे. आणि कॉर्नफ्लोअरची पेस्ट यामध्ये यामध्ये टाकल्यानंतर अजिबात हे मिश्रण आपल्याला गॅसवरती असं सोडायचं नाही आहे. तर अशा प्रकारे त्याला सतत हलवत त्याला एकसारखं एकदम व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. जर आपण याच्यामध्ये असंच सोडलं तर त्याच्यामध्ये गुठळ्या होऊ शकतात. तर इथे बघू शकता तुम्ही मिश्रणामध्ये एकसुद्धा गुठळी दिसत नाहीये. तर अशाच प्रकारे आपण हे मिश्रण छान असं मिक्स करून घे घ्यायचं आहे. आणि असं कढईपासून मिश्रण थोडंसं वेगळं व्हायला सुरुवात झाली की समजायचं की आपलं मिश्रण आता होत आलेलं आहे. आता यामध्ये आपण साधारण अर्धा चमचा तूप टाकून घेऊया, म्हणजे हे मिश्रण छान असं सॉफ्ट होतं आणि त्याला छान अशी एक चकाकी येते. आता तूप टाकल्यापासून आपण साधारण पाच मिनटं अजून हे मिश्रण परतून घेतलेलं आहे. आणि हे बघा अशा प्रकारे छान असा त्याचा घट्ट गोळा तयार होतोय आणि कढईपासून एकदम व्यवस्थित असं साईडला निघालेलं आहे. तर आता समजायचं की आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला हे मिश्रण एखाद्या ताटामध्ये, तूप लावलेल्या ताटामध्ये किंवा ट्रेमध्ये पसरून घ्यायचं आहे, म्हणजे सेट करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर त्यावरती देखील हे मिश्रण तुम्ही पसरून ठेवू शकता. एकसारखं हे मिश्रण पसरवायचं आहे, कारण ज्या आपण वड्या तयार करणार आहोत त्या एकसारख्या आल्या पाहिजे, कुठे जाड कुठे पातळ अशा राहिल्या नाही पाहिजे. या पद्धतीने आपल्याला हे मिश्रण पसरून घ्यायचं आहे. मिश्रण पसरून झाल्यानंतर हे आपण साधारण म्हणजे व्यवस्थित असं थंड होईपर्यंत हे मिश्रण आपण साईडला ठेवून देणार आहोत आणि नंतर याच्या वड्या आपण कट करून घेणार आहोत. आता हे आवळ्याचं तयार केलेलं मिश्रण पूर्णपणे थंड झालेले आहे. आता हे आपण याच्या वड्या कट करून घेणार आहोत. तर इथे आपण ही छान अशी आवळा कँडी म्हणू शकता, आवळ्याच्या वड्या म्हणू शकता, हे बनवत आहोत. तर स सर्वात पहिले आपण जे साईडला जे एकसारखं मिश्रण नाही आहे तर ते आपण साईडला काढून टाकूया, म्हणजे वड्या आपल्या एकसारख्या छान अशा चौकोनी येतील. तर इथे थोडंसं हे मिश्रण चिकट असल्यामुळे चाकूला चिटकू शकतं, तर तुम्ही त्याला तूप किंवा तेल लावून घेऊ शकता.
इथे मी आता पिझ्झा कटरने हे वड्या कट करून घेते. तुम्ही चाकूने कट केल्या तरी चालेल, फक्त हे एकसारखे आपल्याला हे कट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर याचे असे चौकोनी तुकडे करायचे नसतील तर तुम्ही या मिश्रणाचे छोटे छोटे गोळे करून ते तसे देखील बनवू शकता. तर इथे सर्व आपल्या ह्या वड्या कट करून झालेल्या आहेत आणि बघू शकता तुम्ही छान अशा सॉफ्ट झालेल्या आहेत बघा. तर आता हे, हे जर आपण असंच बरणीमध्ये भरून ठेवलं तर ते एकमेकाला चिटकू शकतात. त्यामुळे इथे आपण इथे एक, अशी एक ट्रिक करणार आहोत जेणेकरून ह्या वड्या बरणीत भरल्यानंतर ते एकमेकाला चिटकणार नाहीत. आता मगाशी जी आपण खडीसाखर बारीक करून घेतली होती त्यामधला एक मोठा चमचा खडीसाखर म्हणजे खडीसाखरेची पावडर आपण साईडला काढून ठेवली होती. आता आवळा candy कोट करण्यासाठी याचाच उपयोग आपण करणार आहोत. तर अशाच प्रकारे सर्व आवळा candy आपण साखरेमध्ये व्यवस्थित असं कोट करून घेऊया. तर इथे सर्व आवळा candy आपण साखरेमध्ये कोट करून घेतलेली आहे आणि दिसायला बघा किती सुंदर दिसते. बघता क्षणी खाऊशी वाटणारी, त्याचसोबत मस्त गोड चटपटीत चवीची आपली आवळा candy तयार झालेली आहे. तर इथे एक आवळा candy मी तुम्हाला तोडून दाखवते आणि बघू शकता तुम्ही मस्त अशी सॉफ्ट झालेली बघा, अजिबात कडक झालेली नाहीये. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे असे तुम्ही एक छोटे छोटे गोळे देखील याचे बनवू शकता. ही आवळा candy भरपूर दिवस टिकते. फक्त ही भरून ठेवत असताना एखाद्या काचेच्या हवाबंद भरणीमध्ये भरून ठेवायची, म्हणजे ते अजिबात खराब होत नाही. तर आज आपण मस्त एकदम गोड चटपटीत चवीची अशी आवळा candy तयार केलेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने आवळा candy नक्की बनवून बघा. केल्यानंतर ती कशी झाली ते कमेंट करून सांगा. आजची संपूर्ण रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी जरा जरी आवडली असेल तर व्हिडिओ व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया अशाच एका छान अशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.